पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना औरंगजेबाची उपमा देणे उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना चांगलेच भोवण्याची चिन्ह आहेत. संजय राऊतांचं विधान हे द्वेष पसरवणारं असून यावर कारवाईची मागणी करणार असल्याचे मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी म्हटले आहे. संजय राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची तुलना औरंगजेबाशी केली होती. आशिष शेलार म्हणाले आहेत की संजय राऊत यांनी केलेलं विधान हे पंतप्रधान मोदींची बदनामी करणारं आणि त्यांच्याबद्दल द्वेष पसरवणारं आहे. त्यामुळे आम्ही याबद्दल निवडणूक आयोगाला दखल घेण्याची विनंती करून यावर कायदेशीर कारवाईची अपेक्षा करू. उद्धवजी मुख्यमंत्री असताना याकूब मेमनचं थडकं सजवण्यात आलं होतं. याला औरंगजेबी मानसिकता म्हणणार की नाही? संजय राऊत तर छत्रपतींच्या वंशजांना पुरावे मागत होते. त्यामुळे राऊतांची ही औरंगजेबी मनोवृत्ती नाही का, असे सवाल शेलार यांनी केले आहे. पंतप्रधानांना औरंगजेब म्हणणं म्हणजे हा देशाचा अपमान आहे, हा देशद्रोह आहे. खरं तर औरंगजेबी वृत्ती, ज्याने बापाला सोडलं नाही, भावाला सोडलं नाही, नातेवाईकांनाही सोडलं नाही, हीच वृत्ती या लोकांनी दाखवली, ती महाराष्ट्राने पाहिली आहे. याचं उत्तर महाराष्ट्रातील जनता मतपेटीतून देईल असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर अप्रत्यक्षपणे लगावला आहे.